पंचायत समितीतील लाचखोर गृहनिर्माण अभियंता गजाआड. साक्री पंचायत समितीतील ग्रामीण गृहनिर्माण अभियंता परेश प्रदीपराव शिंदे यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांनी तक्रारदार यांच्याकडून 1000 रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार साक्री तालुक्यातील मौजे गोडदे येथील रहिवासी असून त्यांना शबरी आवास साक्री योजनेअंतर्गत सन 2023-24 मध्ये घरकुल मंजूर झाले आहे. सदर घरकुलाचे झालेल्या बांधकामाचे फोटो काढून नजर तपासणी मौजे गोडदे, तालुका साक्री येथे घरकुल मंजूर करून त्याचे मूल्यांकन साक्री पंचायत समिती कार्यालयात सादर करण्यासाठी तक्रारदार यांनी पंचायत समिती कार्यालय साक्री येथील घरकुल विभागातील ग्रामीण गृहनिर्माण अभियंता परेश प्रदीपराव शिंदे यांची भेट घेतली. त्यांनी तक्रारदार यांचे मंजूर घरकुलाचे फोटो काढून नजर तपासणी करून त्यांचे मूल्यांकन पंचायत समिती कार्यालयात सादर करून धनादेश काढून देण्याचे मोबदल्यात तक्रारदार यांच्याकडे 1000 रुपये लाचेची मागणी केली, अशी तक्रार तक्रारदार यांनी काल सोमवार दिनांक 15 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयात दूरध्वनीद्वारे केली आहे. या माहितीवरून धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मौजे गोडदे येथे जाऊन पडताळणी दरम्यान आरोपी शिंदे यांनी तक्रारदार यांच्याकडे 1000 रुपये लाचेची मागणी करून लाचेची रक्कम सुरत महामार्गावरील गोडदे गावाच्या बसस्थानकाजवळ त्यांच्या कारमध्ये पंचसमक्ष तक्रारदार यांच्याकडून स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडले. परेश प्रदीपराव शिंदे यांच्या विरुद्ध साक्री पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रवीण पाटील, मकरंद पाटील, प्रवीण मोरे, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकाने केली आहे.